राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, इंदोर मंडी, बेंगलोर तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 24 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, आज सोलापूर, बेंगलोर तसेच हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर नेमकी आवक किती आहे, सुधारणा कशी झालेली आहे, जुन्या कांद्याचे भाव किती रुपयापर्यंत झालेले आहेत, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 98 वाहनांमधून कांद्याची आवक आत्तापर्यंत आलेली आहे. 500 रुपयापासून 1414 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे साईजनुसार आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. सरासरी कांद्याचा भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज सरासरी कांदा विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव कांदा मार्केट दिवाळी सणानिमित्त बंद होतं, आज पुन्हा एकदा ते चालू झालेलं आहे. बाजारभाव जर पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे सोलापूर येथे 80 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. जुना कांदा 500 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर नवीन कांदा 300 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. पांढरा कांदा 800 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. मित्रांनो, सोलापूर येथे आज कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा ही झालेली आहे. नवीन कांद्याच्याही झालेलं आहे, पांढऱ्या कांद्याच्याही झालेलं आहे आणि आपल्या जुन्या जुन्या उन्हाळी कांद्याच्या भावामध्येही थोडी सुधारणा आज सोलापूर येथे झालेली आहे. तर इकडे इंदोर मंडी येथे 30 ते 40 हजार गोण्यांची आवक जवळपास होती. छाटण 100 ते 200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 800 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक्स्ट्रा सुपर कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक लॉट 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, इंदोर मंडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. भावामध्ये कसलाही बदल झालेला नाही. तर इकडे हैदराबाद येथे 49 प्लस कांदागड्यांची आवक आज होती. नवीन कांदे 100 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले. नवीन कांद्यामध्ये 70% चांगले कांदे होते, अनक्वालिटी कांदे 30% आज हैदराबाद येथे होते. हैदराबाद येथे जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत हैदराबाद येथे आज कांदे विकलेले आहेत. हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज झालेली आहे. जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज हैदराबाद येथे आहे. तर इकडे बेंगलोर येथे आज आवक थोडीशी वाढलेली आहे. 43,979 गोण्यांची आवक बेंगलोर येथे आज आहे. 30,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक यामध्ये नवीन कांद्याची आहे.
नवीन कांद्याचे बाजारभाव 100 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेला आहे. बेंगलोर येथे क्वालिटी कांदा नवीन 60% होता, अनक्वालिटी कांदा 40% होता. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2400 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे त्याला बाजारभाव निघाला. तर बिग साईज कांदा 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. बेंगलोर येथे आज जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा झालेली आहे. हैदराबाद, बेंगलोर, सोलापूर या तिन्ही मार्केटमध्ये जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा झालेली आहे, परंतु कांद्याची आवक आज तिथे कमी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.